दिल्लीत सुरू असलेल्या 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात एक वेगळा आणि आगळा स्टॉल आपल्याला पाहायला मिळाला आहे. मी मराठी, माझी स्वाक्षरी मराठी, तुम्ही इथे पाहत असाल. आणि हा उपक्रम चालवणारे गोपाळ वाकोडे सर जे बुलढाण्याचे आहेत ते आपल्या सोबत आहेत. आपण त्यांना विचारूया की सर, तुम्ही हा उपक्रम आधी का सुरू केला ते सांगा.
मॅडम, मला मराठी सही राज ठाकरे, बाळासाहेब ठाकरे आणि खूप अशा साहित्यिक लोकांच्या सह्या मी बघितल्या आणि त्या बघून मला असं वाटलं की इतर लोकांनाही अशी सही यायला पाहिजेत, म्हणून मी हा छोटासा माझा मी मराठी माझे स्वाक्षरी मराठी हा उपक्रम मी हातात घेतला.
किती वर्षापासून तुम्ही हा उपक्रम सुरू केला?
तर मॅडम, मी 2004 साली ज्यावेळेस अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन नाशिकला भरलं होतं, त्या नाशिकच्या संमेलनामध्ये मी याची सुरुवात केली आणि 1.5 दिवसामध्ये मी 4,500 लोकांना मराठी सह्या दिल्या.
हा, अरे वा. आतापर्यंत तुम्ही किती लोकांना मराठीत सह्या करायला शिकवलंय किंवा उद्युक्त केलं?
तर मॅडम, मी 20 वर्षापासून संपूर्ण महाराष्ट्र हा पिंजून काढलेला आहे आणि त्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विद्यार्थ्यापासून तर ज्येष्ठापर्यंत आतापर्यंत 10 लाख लोकांच्या वर मी सह्या म्हणून दिलेल्या आहेत.
पण तुम्हाला वाटतं का की आता आपण इंग्रजीमध्ये सही करणं जास्त लोक त्याचा वापर करतात इंग्रजीत, आणि असं असताना मराठीमध्ये लोक उत्सुक असतात का सही करण्यासाठी किंवा शिकून घेण्यासाठी?
नाही मॅडम, अतिशय लोक उत्सुक असतात, पण त्यांना ती सुंदर अक्षरामध्ये सही जमत नाही. पण त्या लोकांना जर असा ऑप्शन भेटला 4-5 प्रकारामध्ये त्यांच्या जर वेगवेगळ्या सह्या करून दिल्या मी, तर त्यामधला एक सॅम्पल ते निवडतात आणि सरावाने असे अनेक लोक ते शिकत असतात.
स्वाक्षरी हातावरही लिहून घेण्यासाठी लोक आपल्याकडे येतात, आम्ही ऐकलंय.
नाही नाही मॅडम, ते काय आहे की लोक मराठीमध्ये सही करून घेतात आणि त्याचा टॅटू हातावर कित्येक लोकांनी हा टॅटू हातावर काढलेला आहे.
पण ही सही फक्त एक दिवसापुरती लिहून घेण्यासाठी असते की ती वापरातही आणली जाते?
नाही मॅडम, आता प्रत्येकाची इच्छा असते की मराठीत सही करावी आणि त्या माणसाला असा ऑप्शन जर मिळाला तो सरावाने कठोर मेहनत घेऊन तो सरावाने ती सही शिकतो आणि वापरामध्ये आणतो.
मराठी अक्षरांबद्दल तुम्ही काय सांगाल?
मॅडम, मराठी अक्षर असा आहे की हे जिकडे वळवलं तिकडे ते वळते, फक्त काय की तो वळवणारा माणूस पाहिजे. पण त्या पद्धतीनं मी वेगवेगळ्या स्टाईलमध्ये लोकांना हे मराठी सहीमध्ये सही लोकांना देतो.
आपण पाहिलं की सरांनी सांगितलं की मराठी अक्षरांची वळण असं आहे की ते जिथे वळवावं तिथे वळतं आणि त्या वळणामध्येच एक सुंदरता आपल्याला पाहायला मिळते. आणि सरांचा हा उपक्रम आहे की सगळ्यांनी मराठी स्वाक्षरी करावी, तर तो सर तुम्हाला शुभेच्छा आहेत त्या उपक्रमासाठी आणि धन्यवाद तुम्ही लगावबत्ती युट्यूब चॅनलशी संवाद साधला.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
तर आपल्याला त्यांच्या स्टाईलमध्ये लगावबत्ती हे नाव लिहून दाखवणार आहेत. आपण पाहूयात ते कसं लिहित आहेत.